Arundhati आता त्या पोलिसांना डॉक्युमेंट देण्यासाठी गेलेली असते. ते Police आता डॉक्युमेंट बघत असतात आणि अचानक ते संतापतात आणि उठून उभे राहतात आणि म्हणतात की मिस Arundhati, तुम्हाला हे शोभत नाही. अहो तुम्हाला काय वाटलं, एवढं सोपं वाटलं का महाराष्ट्र Police खातं? आता बघाच मी तुमचं काय करतो, हवालदार इकडे या. आणि असं म्हणत हवालदाराला आता ते Police बोलवून घेतात आणि लगेचच Arundhati यांना लॉकअप मध्ये टाका असं ते म्हणतात. आणि मग लगेचच आता अरुंधतीला देखील लॉकअप मध्ये टाकण्याचे आदेश पोलिसांनी दिलेले असतात. Arundhati तिथे जेव्हा बसलेली असते तेव्हा मात्र बाहेरून आन्या आणि संजना या दोन्ही गोष्टीची मजा घेत असतात. अरुंधतीला आता जेलमध्ये जाताना बघून त्यांना फार आनंद होत असतो. पोलिसांनी आता अरुंधतीला जेलमध्ये कैद करण्याचे आदेश दिलेले असतात आणि लगेचच हवालदार येऊन अरुंधतीला घेऊन जातात आणि लॉकअप मध्ये लॉक करतात. आणि हे बघून मात्र आन्या आणि संजना फार हॅप्पी होतात. ते मात्र आता प्रचंड खुश झालेले असतात. आता अरुंधतीला नेमकं का बरं लॉकअप मध्ये टाकलं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही व्हिडिओला लाईकच करत नाही, तेवढा एक लाईक करा जेणेकरून मित्रांनो या व्हिडिओला चांगली रीच मिळेल. अहो तुम्ही ते लाईक करत नाही त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही. तेवढंच एक सहकार्य म्हणून प्लीज कृपया करून आजच्या दिवसासाठी का होईना एक लाईकचं बटन मात्र नक्की दाबा. तर मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आता आपल्याला मालिकेमध्ये बघायला भेटतंय की Yash ने चांगलीच संजना ही सोलून काढलेली असते. खरं तर संजनाचे जे कारस्थान आहे ते जेव्हा Yash ला समजतात, जेव्हा Arundhati Yash ला सांगते तेव्हा मात्र Yash पेटलेला असतो. Yash आता येतो आणि Arundhati आणि सर्व घरामध्ये असताना देखील आता मात्र संजनाला तो चांगलाच बमकून काढतो. संजनाला तो चाकू दाखवत म्हणतो की तुझा जीव घेईल तू जर परत असं काही वागलीस तर. तेव्हा मात्र आन्या तिथं आलेला असतो. आन्या आता Yash ला बाजूला करतो आणि तो त्याला मारत म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोशी असं वागण्याची. तेव्हा मात्र Yash म्हणत असतो की वा भारी आहे तुमचं, अहो तुम्ही अजूनही तिची बाजू घेता. अहो आईच्या दुधामध्ये तिने काहीतरी मिसळवलं होतं जेणेकरून आईचा आवाज कायमचा जावा, इतक्या नीच पातळीला जाते ती आणि तरी देखील तुम्ही तिची बाजू घेताय आणि मला चुकीचं म्हणताय. अहो तुम्हाला मला बाप म्हणायची सुद्धा लाज वाटते. तेव्हा मात्र अनिरुद्ध मागचा पुढचा विचार करत नाही, पुन्हा एकदा Yash च्या कानाखाली ठेवून देतो आणि तेव्हा त्यांची झटापट होते. तेव्हा मात्र संजना म्हणते की मी आता इतक्यात थांबणार नाही, मी आता याची Police कंप्लेंट करणार. Yash म्हणतो की कर, तुम्हाला जे करायचं ते कर, तुला जे वाटायचं ते वाटू दे, तू काहीही करू शकते, मी काय तुला घाबरत नाही. आता मात्र मी जेलमध्ये सुद्धा जाईल परंतु तुला काही सोडणार नाही असं आता Yash म्हणालेला असतो. आणि या सगळ्या गोष्टी मात्र आता संजनाला चांगल्याच कळालेल्या असतात. आता संजना लगेचच Police स्टेशनला गेलेली असते, आन्या देखील लगेचच Police स्टेशनला गेलेला असतो आणि त्यांनी आता पोलिसात जाऊन Yash ची कंप्लेंट केलेली असते.
जीवे मारण्याच्या धमक्या, अंगावरती धारदार शस्त्राने हल्ला करण्यासाठी धावून आलेला, हे सगळं काही आता संजना पोलिसांना वाढून चढून सांगत असते आणि म्हणत असते की माझ्या जीवाला खूप धोका आहे Police साहेब, मला काही करून मदत हवी आहे, नाहीतर तो माझा कोणत्याही रात्री मर्डर करू शकतो डायरेक्टली आणि तो फार सनकी आहे, काहीही सांगता येत नाही नेम त्याचा, तो कधी चिडेल आणि कधी माझा गेम करेल मलाही गॅरंटी नाही, असं आता पोलिसांना ते सांगत असतात. पोलिसांना सगळं सांगून झाल्यानंतर संजना म्हणत असते की तुम्ही लवकरात लवकर काही करा, परंतु त्याला अटक करा, नाहीतर तो माझा जीव घेतल्याशिवाय मला काही घरी जाऊ देणार नाही असं मला असं वाटतंय. तेव्हा मात्र ते Police म्हणतात की तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मात्र संजनाला साथ द्यायला अनिरुद्ध देखील तिथं असतो. अनिरुद्ध म्हणतो की हो Police साहेब, अहो साहेब तुम्हाला माहिती नाहीये, तो मुलगा खरंच माझ्या कंट्रोलच्या बाहेर गेलाय, माझा स्वतःचा मुलगा आहे म्हणून मला लाज वाटते त्याची, परंतु काय करणार, तो खूप जास्त आता या सगळ्या गोष्टींमध्ये बिघडलेला आहे, त्याच्या डोक्यावरती काय परिणाम झाला की काय मला काही कळू नाही राहिलं, परंतु तो खूप अग्रेसिव्ह वागतोय आणि जीवे मारण्याच्या धमक्या देखील देतोय, तुम्ही लवकरात लवकर ऍक्शन घ्या असं पोलिसांना जेव्हा आणि संजना सांगतात तेव्हा मात्र Police म्हणतात की ठीक आहे, आम्ही लवकरात लवकर यावरती ऍक्शन घेऊ. तेव्हा मात्र संजनाने असंही त्याच्यात मेन्शन केलेलं असतं की Yash हा माझ्यावरती चुकीच्या पद्धतीने सुद्धा त्याने माझ्यावरती अटॅक केला आणि ती खूप काही असे खोटे कारण तिने आता त्याच्यामध्ये दिलेले असतात, त्याच्यामुळे केस आता ब्रॉड बनलेली असते. Police लगेचच यशला अटक करण्यासाठी रवाना झालेले असतात. Yash आता त्यांना कोणत्याही अवस्थेत पकडायचा असतो, कारण की त्याच्या विरुद्ध खूप मोठे मोठे कलम आता मात्र संजना आणि आन्याने लावलेले असतात. तेव्हा मात्र Police डायरेक्टली देशमुख यांच्या घरी पोहोचतात आणि तिथे विचारतात की Yash देशमुख कोण आहे. तेव्हा मात्र Yash पुढे येतो. Yash म्हणतो की मीच आहे Yash देशमुख. तेव्हा मात्र ते Police लगेचच यशला म्हणतात की तुमच्या विरुद्ध आमच्याकडे कंप्लेंट आली आहे, आम्हाला अटक करावी लागणार आहे, तुम्ही संजना देशमुख यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला, तोही धारदार शस्त्राने, आमच्याकडे पुरावे देखील आहेत, तुमच्या फिंगरप्रिंट्स देखील मॅच झालेले आहे, तुमच्या फिंगरप्रिंट्स आम्हाला चेक करून बघावे लागतील, कारण की आमच्याकडे ते धारदार शस्त्र देखील अवेलेबल झालेलं आहे, समोरच्या फिर्यादीने आम्हाला त्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहे, तेव्हा मात्र तुम्हाला आमच्यासोबत आता जेलमध्ये यावं लागेल आणि तुम्हाला Police कस्टडी झालेली आहे, त्यामुळे मात्र आता तुम्हाला कुठेही जाता येणार नाहीये, तुम्हाला जेलमध्येच थांबावं लागणार आहे. वेळ आता ही थोडीशी संध्याकाळची झालेली असते, कोर्ट देखील बंद झालेलं असतं, त्याच्यामुळे मात्र आता यशला Police कोठडी होणार हे मात्र नक्की असतं. संजना आणि आन्याला मात्र प्रचंड आनंद होत असतो, कारण की आता मात्र यशला धरण्यासाठी डायरेक्ट Police आलेले असतात आणि या गोष्टीचा त्यांना फार आनंद झालेला असतो. आता यशला Police घेऊन जात असतात, तेव्हा मात्र Arundhati म्हणत असते की अहो त्याला काही करू नका, त्याने काही केलेलं नाहीये, त्याची याच्यामध्ये काही चूक नाहीये, हे सगळं जे काही केलंय ते संजना आणि अनिरुद्धनेच केलंय. अहो तो त्यांना समजावून सांगत होता, त्यांनी माझ्या त्यांनी माझ्या दुधामध्ये औषध मिसळवलं होतं आणि ते मिसळवलेलं औषध जर मी पिले असते तर माझा घसा डायरेक्टली गेला असता आणि मी कधीही गाऊ शकले नसते पुन्हा. तेव्हा मात्र आता Police म्हणतात की हे सगळ्या गोष्टी तुम्ही कोर्टात करा, आता जे काही होईल ते कोर्टात होईल, आम्ही आता Yash ला घेऊन जातोय असं Police म्हणतात आणि Police Yash ला तिथून घेऊन जातात. आता मात्र पाठीमागे Arundhati पूर्णपणे खचून गेलेली असते. आता नेमकं काय करायचं, कसं करायचं या सगळ्या गोष्टींचा तिला विचार येत असतो. आता मात्र संजना आणि अन्या हसत असतात. अन्या म्हणत असतो की Arundhati बघ, नाही ना आता यावेळेस तुम्हाला पाणी पाजलं तर नावाचा अनिरुद्ध देशमुख नाही. तुमच्याकडे 15 लाख आले म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कायदा विकत घेऊ शकता की काय तुम्ही? तेव्हा मात्र Arundhati म्हणत असते की कायदा विकत घ्यायची आम्हाला गरज नाहीये, ते तुम्हाला तशा गोष्टी कराव्या लागतात, कारण की खोट्यालाच या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. सत्य काय आहे हे तुलाही माहिती आहे संजना. तेव्हा मात्र संजना म्हणत असते की पागल झाली आहेस का तू, तुला काही कळत नाही, अक्कल नाहीये तुला, अगं मी तुझ्या दुधात कशाला काय मिक्स करू. तेव्हा मात्र Arundhati म्हणत असते की अगं मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलंय तुला मिक्स करताना, संजना इतकं सुद्धा खोटं नाही बोलू. तेव्हा मात्र संजना म्हणते की ते तू मला नको शिकू, ते माझं मी बघून घे, तू तुझं काम कर. आणि असं म्हणतच आता संजना मात्र लगेचच तिथून निघून जाणार. अनिरुद्ध हा लगेचच संजनाच्या पाठीमागे निघालेला असतो. जाता जाता तो अरुंधतीला म्हणतो, Arundhati तू माझा नाद करू नकोस, तुला काय वाटलं तुझ्याकडे पैसे आले म्हणजे तू माझ्यापेक्षा ग्रेट झालीस? छे, असं कधी होऊ शकत नाही, तुझी लायकी ती होती तीच राहणार आहे. तेव्हा मात्र असं म्हणताच आरू म्हणालेली असते की ते मी वेळेवरती सिद्ध करेलच कोण कसं येते. तेव्हा मात्र आता अनिरुद्ध म्हणतो की ठीक आहे बघू, आणि असं म्हणतच तो आता संजनाच्या पाठीमागे निघून जातो. इकडे मात्र आता पूर्णपणे Arundhati टेन्शन मध्ये आलेली असते. आता मात्र ती सुलेखाताईंना फोन लावते आणि ती झालेला सगळा जो घडलेला जो प्रकार आहे तो पूर्णपणे आता मात्र Arundhati त्यांना सांगते. तेव्हा सुलेखाताई म्हणतात की तुम्ही एक काम करा, त्याचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तुम्ही Police स्टेशनला जा आणि पोलिसांना ते सादर करा, जेणेकरून ते लवकरात लवकर त्याला सोडतील, नाहीतर आपल्याला कोर्टची वाट बघावी लागेल. कोर्ट तर आता बंद झालंय, आता मात्र ही गोष्ट उद्यावरतीच गेली असं म्हणताच आता मात्र Arundhati विचार करू लागते की मी आता काय करू. तेव्हा मात्र ते डॉक्युमेंट ती शोधत असते. सर्व डॉक्युमेंट शोधून ती फाईल आता ती बाहेर येते आणि तिथे टेबलवरती ठेवते. टिपॉयवरती तिने ती फाईल ठेवलेली असते. आता मात्र अन्या आणि संजनाला एक नवीन आयडिया सुचते. संजना म्हणत असते की आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे की ह्या अरुंधतीला या घराबाहेर काढायचं. अन्या म्हणतो की हो. तेव्हा मात्र आता संजना म्हणत असते की माझ्याकडे एक आयडिया आहे, जाम झक्कास आयडिया. आता आपण एक काम करू, आता आपण अरुंधतीला कायमचं याच्यामध्ये फसवू शकतो, अरुंधतीचा गेम करू शकतो. तेव्हा मात्र अन्या विचारतो की ते कसं. तेव्हा मात्र संजना म्हणत असते की या फाईलमध्ये आपण पैसे ठेवू, म्हणजे पोलिसांना ब्राईब देताना पकडले जाईल, पोलिसांना जसं काय ही रिश्वत देते असं आपण दाखवू शकू आणि या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड करू आणि मग नंतर ॲज आपल्याला वापरता पुरावा देखील येऊ शकतो किंवा मात्र तो जर Police ऑनेस्ट असला तर मात्र या सगळ्या गोष्टीचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. तेव्हा मात्र आता अनिरुद्ध म्हणतो की अगं परंतु त्याच्यामध्ये कॅश ठेवल्यावरती अरुंधतीला दिसणार नाही का ती? तेव्हा मात्र संजना म्हणते की त्याच्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे ना. ती आता एका लेटर हेड मध्ये पैसे टाकते आणि ते लेटर हेड आता त्या फाईलमध्ये मध्ये टाकून देते आणि त्याच्यामध्ये तिने 500-500च्या नोटा टाकलेल्या असतात आणि आता ते लेटर हेड बरोबर असं अरुंधतीला पटकन लक्षात येणार नाही अशा डॉक्युमेंटच्या मधोमध ठेवलेलं असतं. आणि मात्र आता Arundhati तेच पूर्ण जी फाईल आहे ती आता पोलिसांना देणार असते. तेव्हा मात्र आता संजनाने हा मस्त मोठा प्लॅन रवलेला असतो जेणेकरून Arundhati याच्यामध्ये फसवली जाऊ शकते या गोष्टीचा. आता मात्र इकडे संजना आणि आन्या हे Police स्टेशनमध्ये आलेले असतात. ते बघतात तो जो हवालदार आहे तो ऑलरेडी कोणाकडून तरी रिश्वत घेतोय. तेव्हा मात्र आन्या म्हणतो की गेले ना पैसे, आता मात्र सगळं काही तिच्याच बाजूने फिरेल. अरे तुला दिसतंय का तो ऑलरेडी रिश्वत घेतोय, तो का बरं नाही घेणार? तेव्हा मात्र संजना म्हणते की तुम्ही गप्प बसावं, तुम्ही थोडं जरी डोकं चालवा, अहो आपल्याकडे व्हिडिओ काढू शकतो आपण यांचा, म्हणजे रिश्वत घेतानाचा. तेव्हा मात्र आता आन्या म्हणत असतो की अगं परंतु रिश्वत घेतानाचा फोटो काढून आणि व्हिडिओ काढून काय उपयोग आहे, आपल्याला अरुंधतीला घराबाहेर काढायचंय. तेव्हा मात्र संजना म्हणते की तुम्ही थांबा, माझ्याकडे एक कल्पना आहे. तेव्हा मात्र ती लगेचच एका सिनियर ऑफिसरकडे जाते आणि तिथेच असलेल्या केबिनमध्ये ती जाऊन त्याला सांगते की तुम्हाला माहिती नाही साहेब, ही इथे जे काही न्याय व्यवस्था चालू आहे, हे जे सगळं चालू आहे ते सगळं फक्त मोठ्या लोकांसाठी चालू आहे, गरिबासाठी काहीच नाही. अहो तुम्ही विचार करा, अहो आता मोठी माई Arundhati तुम्हाला माहिती देखील असेल, ती सिंगर. तेव्हा ते Police म्हणत असतात की होती Arundhati केळकर ना. तेव्हा मात्र संजना म्हणते की बघा तुम्ही देखील ओळखताय. तेव्हा मात्र Police विचारत असतात की नेमका प्रॉब्लेम काय आहे तुमचा, मी केव्हाचा बघतो. तेव्हा मात्र संजना म्हणत असते की अहो ती पैशावाली आहे, ती लगेचच पोलिसांना पैसे देऊन तिच्या मुलाला सोडवेल, परंतु माझ्या जीवाचं काय हो, मला त्यांनी जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यात, सोबत चाकू देखील दाखवलाय, मी तो ॲज अ पुरावा म्हणून देखील सबमिट केलाय. तेव्हा मात्र Police म्हणत असतात की कोण घेतोय रिश्वत आणि माझ्या Police स्टेशनमध्ये शक्यच नाही, कदापि शक्य नाही. तेव्हा मात्र ते Police म्हणतात की ठीक आहे, मी माझ्या डोळ्यांनी शहानिशा करेल. त्यावेळेस मात्र संजना म्हणते की तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा, मग तुम्ही माझ्यासोबत चला. असं म्हणतच आता संजना ही त्या पोलिसांना तिथे घेऊन गेलेली असते आणि आता मात्र त्या पोलिसावरती लक्ष ठेवलं जातं. तेव्हा मात्र आता तो जो Police असतो तो जी फाईल बघणार असतो अरुंधतीची, तो तिथे बसलेला असतो. तेव्हा मात्र Arundhati येते आणि Arundhati येताच आता मात्र त्या व्यक्तीने तो जो Police असतो त्याचं लक्षही दरवाजाकडे गेलेलं असतं, त्याला दिसलेलं असतं की साहेब आता जेलमध्येच आहे आतमध्ये. तेव्हा मात्र आता आपल्याला चौकटनच राहावं लागणार, त्याच्यामुळे आता त्याचं लक्ष वरतून त्याला ट्रान्सपरन्सीमुळे ते दिसत असतं की आपले साहेब इथंच आहे. त्यामुळे मात्र आता तो लगेचच विचार करतो की आपल्याला आता व्यवस्थित शिस्तीमध्येच राहावं लागणार. तेवढ्यातच Arundhati तिथे येते. Arundhati म्हणते की साहेब, मला Yash ला सोडवायचंय, मला त्याला बाहेर सोडवायचंय, मला बेल हवी आहे. त्यावेळेस ते Police म्हणतात की तुम्हाला कोर्टातून आणावे लागेल बेल आणि तुम्हाला हे सगळं कोर्टातच प्रोसिजर करावे लागतील. तेव्हा मात्र Arundhati म्हणत असते की साहेब, इथून काही होणारच नाही का? तेव्हा मात्र ते म्हणतात की ठीक आहे, तुम्ही मला त्याचे सगळे डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करा, सगळ्या डिटेल्स, सगळ्या ओरिजिनल कॉपी देखील दाखवा आणि झेरॉक्स देखील दाखवा आणि त्याचा रेकॉर्ड देखील मला चेक करावा लागेल. तेव्हा मात्र त्या पोलिसांना आता Arundhati ती फाईल डेस्क वरती ठेवते. तसे ते साहेब ती फाईल उचकू लागतात आणि आता ते Police ती फाईल चेक करत असतात आणि सगळे डॉक्युमेंट ते चेक करत असतात. Arundhati मात्र Yash कडेच बघत असते, ती रडत असते, तिला खूप जास्त वेदना होत असतात. बाहेरून मात्र संजना आणि अन्या व्हिडिओ पण काढत असतात आणि हसत देखील असतात. सोबतच तिथे SP देखील असतात, ते देखील हे सगळ्या गोष्टी बघत असतात. तेव्हा आता ती फाईल उचकली जाते आणि उचकता उचकता आता त्या पोलिसांच्या हाती एक पॉकेट लागतं. तेव्हा मात्र ते पाकिट बघून पहिल्यांदा तर ते जेव्हा पाकिट आता पोलिसांच्या हाती लागतं तेव्हा ते पाकिट ते Police चेक करू लागतात. ते पॉकेटमध्ये नेमकं काय आहे हे बघायचं असतं त्या पोलिसांना, त्यांना वाटतं डॉक्युमेंटच आहे. तेव्हा मात्र आता इकडे Arundhati देखील पूर्णपणे हादरूनच गेलेली असते. संजना आणि अन्या त्या पोलिसांना म्हणतात की बघा बघा बघा, याच्यामध्ये पैसे देते ती, बघा आता ते Police देखील ही रिश्वत स्वीकारतील आणि मग आमची केस गेली भरकटत, म्हणजे तो देखील बाहेर येईल आणि माझ्या जीवाचं काय, उद्या जर मी मेले तर त्याला जबाबदार कोण राहील. आता ते Police म्हणतात की थांबा, मी बंदोबस्त करतो या सगळ्या गोष्टींचा. तेव्हा मात्र तो Police बघतो की ते आपले साहेब देखील आहे. तेव्हा मात्र लगेचच तो व्यक्ती म्हणतो की याच्यात पैसे काय करताय Arundhati मॅडम, तुम्ही मला ब्राईब देताय, मला तुम्ही रिश्वत देऊ राहिले, तुम्हाला माहितीये की लाच देणं हा गुन्हा आहे. अहो तुम्ही काय करताय, डायरेक्टली तुम्ही Police स्टेशन मध्ये येऊनच गुन्हा करताय, तुम्हाला लाज नाही वाटत लाच देताना? तेव्हा मात्र Arundhati म्हणत असते की अहो तुम्ही काय बोलताय सर, मी नाही दिली तुम्हाला लाच. तेव्हा मात्र ते Police दाखवतात की बघ या पॉकेटमध्ये काय आहे. तेव्हा मात्र त्या पॉकेटमधले पैसे देखील आता ते Arundhati ला दाखवत असतात. आता मात्र संजनाचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. आता सुपरिटेंडंट ऑफ Police देखील तिथे येतात आणि म्हणतात की मिसेस Arundhati, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलंय Police स्टेशन मध्ये, तुम्हाला माहिती नाहीये, तुम्ही हा खूप मोठा गुन्हा केलाय, आता तुम्हाला याच्यामध्ये जेल सुद्धा होऊ शकते आणि सोबतच फाईन देखील लागू शकतो. तुम्ही तर तुमच्या मुलाला वाचवण्यासाठी डायरेक्टली Police स्टेशनातच लाच द्यायला सुरुवात केली, तुम्हाला काय वाटतं आम्ही तसे वाटलो का लाच घेणारे? तेव्हा मात्र Arundhati म्हणत असते की एक मिनिट साहेब, माझं ऐकून तर घ्या. अहो मी नाही दिली आहे कोणाला लाच, मला माहिती नाही त्यात पैसे कसे आले. तेव्हा मात्र आता ते Police म्हणत असतात की चोर कधी म्हणतो मी चोरी केली, आणि असं म्हणतच आता लगेचच ते जे अधिकारी असतात ते लगेचच हवालदारांना बोलवतात, लेडीज हवालदार तिथे येतात आणि Arundhati ला ते आता जेलमध्ये कोंडण्यासाठी सांगतात आणि म्हणतात की आता यांना देखील बेल मिळणार नाही आणि आता यांच्या विरुद्ध देखील लाच देण्याप्रकरणी गुन्हा दाखल करा. आणि लगेचच आता Arundhati विरुद्ध देखील गुन्हा दाखल झालेला असतो. लाच देण्याचा प्रयत्न केला असं त्याच्यामध्ये कारण मेन्शन करण्यात येतं. अरुंधतीला देखील आता जेलमध्ये कोंडण्यात येतं. संजना आणि अन्या मात्र बाहेरून खूप जास्त आनंदी होत असतात. आता Arundhati देखील जेलमध्ये पाहून आता मात्र अन्याला कुठेतरी सुकून मिळत असतो. अन्या म्हणत असतो की अखेर संजना आपण दोघांनी हे करूनच दाखवलं आणि आता मात्र ज्या पद्धतीने आपल्याला अरुंधतीने जेलमध्ये टाकलं होतं त्याच पद्धतीने आपण सुद्धा आता अरुंधतीला जेलमध्ये पाठवलं, आता मात्र बदला पूर्ण झाला असं अनिरुद्ध म्हणत असतो. तेव्हा अन्याला प्रचंड आनंद होत असतो, संजनाला देखील प्रचंड आनंद होत असतो. आता मात्र Yash देखील जेलमध्ये असतो आणि आता अरुंधतीला देखील लाच देण्याच्या आरोपाखाली आता जेलमध्ये घालण्यात येतं. तेव्हा मात्र अरुंधतीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की त्यात पैसे आले कुठून. आता मात्र हे सगळं प्लॅनिंग असतं ते पूर्णपणे संजना आणि अनिरुद्धचं असतं. तेव्हा मात्र आता आतमध्ये बसलेल्या अरुंधतीच्या मनात फक्त एकच विचार असतो की आता मला काही करून इथून बाहेर पडावं लागेल, नाहीतर यशला कोणी सोडू शकणार नाही. तेव्हा मात्र अरुंधतीच्या मनात हेही विचार असतात की माझ्या फाईलमध्ये पैसे आले तर आले कुठून आणि हे पैसे मी तर टाकले नव्हते, मग याच्यामध्ये पैसे आले कुठून, हे संजना आणि अन्याने टाकले असावे असा डाऊट आता अरुंधतीला येतो. अरुंधतीच्या डोक्यात आता पूर्णपणे भेळ झालेली असते. आता मात्र अरुंधतीचं डोकंही चालत नसतं. आता मात्र अरुंधतीला जेल झाली ही गोष्ट कोणालाही माहिती नसते. आता मात्र अन्या आणि संजना घरी जातात आणि घरी गेल्यानंतर ते फार खुश झालेले असतात, बेडवरती बसलेले असतात आणि म्हणत असतात की अखेर अखेर आपला प्लॅन सक्सेसफुल झाला आणि सोबतच आता आपण अरुंधतीला सुद्धा जेलमध्ये पाठवलं. तेव्हा मात्र लगेचच बाहेर अभि आलेला असतो. अभि म्हणतो की काय केलं तुम्ही, आईला पण जेलमध्ये टाकलं. तेव्हा मात्र संजना आणि अनिरुद्ध म्हणत असतात की काय करणार, तुझी आईच त्या लेवलची ना, तिला पैशाचा माज आलाय, पोलिसांना पैसे द्यायला निघाली होती, गेली स्वतः आतमध्ये. लाच देताना तिला लाज नाही वाटली, स्वतःला एवढी सत्यवान समजते आणि अशी पोलिसांना लाच देते होय. तेव्हा मात्र आता अभि म्हणत असतो की माझी आई असं कधी करू शकत नाही, ती कधीही कोणाला लाच देणार नाही आणि सोबतच रिश्वत देणं हे तिच्या रक्तातच नाहीये. या सगळ्या गोष्टी नक्की काय आहे? अनिरुद्ध म्हणतो की अभि, तुला जर वाचायचं असेल आणि यामध्ये जर गुतायचं नसेल तर तू यामध्ये पडू नको, नाहीतर तुझा देखील त्यांच्यासारखीच हाल होईल, एवढं लक्षात ठेव, तू त्यांच्यापासून दूर राहा, असं आता अनिरुद्ध त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. अभि म्हणतो की बाबा मला आता चांगलंच कळालंय कोण चांगलंय आणि कोण वाईट आहे. तुमच्यासोबत जर संगत ठेवली ना तर जीवनात चांगल्या गोष्टी कधी होणारच नाही. तुम्हाला कधी दुसऱ्याला सुखाने जगू देता येत नाही, तुम्ही कधी सुखाने चांगले वागू शकत नाही, हीच तुमची सगळ्यात मोठी हार आहे. आणि असं जेव्हा अभि म्हणतो तेव्हा मात्र संजना म्हणते की काय तोंड आले ना अभ्या तुला, अरे आधी तर आमच्या सोबत होता, आमच्या सोबत तुला टॉवर देखील हवा होता आणि आम्ही जेलमध्ये गेल्यावरती, आम्ही जेलमध्ये सडायला लागल्यावर मात्र तुला अक्कल आली होय. तेव्हा मात्र अभि म्हणतो की हो मला अक्कल आली आहे, परंतु आता तुमचा गेम मी करणार एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला मी सोडणार नाही. अभि लगेचच आता जेलमध्ये जातो. जेलमध्ये गेल्यानंतर तो पोलिसांना रिक्वेस्ट करतो आणि म्हणत असतो की माझी आई तशी नाही हो, ती कधीही कोणाला लाच देऊ शकत नाही. तेव्हा मात्र ते Police म्हणतात की अहो तुम्ही एक वेळ बाहेर असता आणि ही गोष्ट बोलली असते ना तर मी याच्यावरती विश्वास देखील ठेवला असता, परंतु तुम्ही आता आतमध्ये आहात, Police स्टेशनमध्ये आहात आणि Police स्टेशनमध्ये कसं काय खोटं बोलू शकता? अहो माझ्या हाताने माझ्या डोळ्याने त्यांनी फाईल मला देताना मी बघितलं, त्या फाईलमध्ये त्यांनी पैसे ठेवले होते आणि ते पैसे मी जेव्हा उचकून बघितले, जेव्हा ते पाकिट उचकून बघितलं त्याच्यामध्ये पैसे निघाले आणि ते पैसे ते ॲज अ लाच म्हणून होते मला, हे देखील त्याच्यावरती चिठ्ठीत लिहिलेलं आहे. तेव्हा मात्र आता मात्र या गोष्टीचा खूप मोठा टेन्शन आलेलं असतं, कारण की संजनाने त्याच्यात चिठ्ठी देखील टाकलेली असते. तेव्हा मात्र आता अभि म्हणत असतो की आई असं कसं काय करू शकते, मला माझ्या आईला भेटायचंय. तेव्हा ते Police म्हणतात की ठीक आहे तुम्ही भेटू शकता, परंतु फार वेळ नाही, फक्त आणि फक्त 5 मिनिटं. तेव्हा मात्र आता अभि हा अरुंधतीकडे जातो. अरुंधतीकडे गेल्यानंतर तो म्हणत असतो की आई अगं तू आतमध्ये कशी काय? तेव्हा मात्र Arundhati म्हणत असते की अरे अभि मला कळतच नाहीये त्यात पैसे आले कुठून आणि असे पैसे तर मी वरती ठेवत नाही कधी, सर्व पैसे एक तर लॉकरमध्ये असतात किंवा माझ्याकडे असतात थोडेफार, इतके तर पैसे मी कधी ठेवले पण नाही. तेव्हा मात्र आता अभि म्हणत असतो की मला माहिती नाही पैसे आले कुठून इथे, मला नक्कीच डाऊट आहे हे सगळं काही जे केलं असेल ना ते फक्त बाबांनी आणि संजनाने केलेलं असणार, मी ते सगळं बघतो, तू काळजी करू नको आई, तू काळजी घे, तू Yash ची देखील चिंता करू नको, Yash ला देखील मी सोडावेल, मी आता सुलेखाताईंना इथे बोलवून घेत आहे. तेव्हा मात्र सुलेखाताई देखील येणार असतात, परंतु त्यांना त्या बाहेर गावी असल्यामुळे त्यांना वेळ लागणार असतो. तेव्हा दुसरीकडे मात्र संजना आणि अन्या यांनी घरी पार्टी आयोजित केलेली असते. आता मात्र पार्टी पूर्णपणे जोमात त्यांनी रंगवत आणलेली असते. ते खूप एन्जॉय करत असतात, घरामध्ये खूप आनंदी असतात. घरातले बाकीचे मात्र दुःखात असतात, ते मात्र आनंद साजरा करत असतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो की त्यांनी Yash आणि अरुंधतीला एकाच टोल्यात दोघांनाही जेलमध्ये पाठवलं. आता मात्र अभिने सुलेखाताईंना आणलेलं असतं इकडे जेलमध्ये. त्या जेलमध्ये जेव्हा आलेले असतात, तिथे Police स्टेशनमध्ये जेव्हा त्या येतात तेव्हा मात्र त्या येतात सगळे Police हादरतात, कारण की त्या किती डेंजर वकील आहेत हे मात्र सगळ्या पोलिसांना माहिती असतं. सुलेखाताई तिथे येतात आणि म्हणतात की तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मला या प्रश्नाचं उत्तर द्या, Arundhati केळकर यांना तुम्ही आतमध्ये कसं काय टाकलं आणि कोणत्या कारणाखाली टाकलं? तेव्हा ते Police सांगतात की लाच देण्याच्या आरोपाखाली. त्यावेळेस सुलेखाताई विचारतात की त्यांनी लाच देण्याचा प्रयत्न केला ते कशावरून? त्यावेळेस ते Police म्हणत असतात की त्यांनी या फाईलमध्ये पैसे ठेवलेले होते, मी ते पॉकेट उचकलं आणि त्याच्यामध्ये मला पैसे सापडले आणि आतमध्ये एक चिठ्ठी देखील आहे. तेव्हा मात्र सुलेखाताई म्हणतात की तुम्हाला ती चिठ्ठी सापडली, ती चिठ्ठी माझ्याकडे द्या. त्या चिठ्ठीवरती काही असं फारसं लिहिलेलं नसतं, त्यावरती फक्त पैशाची अमाऊंट असते. तेव्हा मात्र आता सुलेखाताई म्हणत असतात की तुम्हाला ही लाच देताना तुम्ही त्यांना रंगेहात पकडलं का? तेव्हा मात्र ते Police सांगतात की काय प्रकार घडला, मॅडम आल्या, मॅडम आम्हाला म्हणत होत्या की माझ्या मुलाने काही केलेलं नाहीये, माझा मुलगा निर्दोष आहे, माझ्या मुलाला तुम्ही लवकरात लवकर सोडा असं आता ते म्हणत असतात. पुढली प्रोसिजर करण्यासाठी त्यांनी डॉक्युमेंट देखील आणलेले होते. तेव्हा मात्र सुलेखाताई म्हणत असतात की मग मला एक सांगा, तुम्ही इतक्या दिवसापासून Police स्टेशनमध्ये आहात, तुम्हाला इतक्या वर्षाचा अनुभव आहे, जर त्या डॉक्युमेंट देऊन त्यांना सोडवू शकत होत्या मग त्या तुम्हाला लाच का बरं देतील? आणि दुसरी गोष्ट अशी की लाच देण्याचा त्यांनी कोणता इशारा केला होता का? तेव्हा मात्र ते Police म्हणतात की नाही. मग त्यावेळेस सुलेखाताई म्हणतात की मग हा केवळ एक योगायोग देखील असू शकतो, त्यांना फसवण्यासाठी त्यांच्याच घरातल्या व्यक्तींनी या गोष्टी प्लॅन केलेल्या असू शकतात. ज्या प्रकारे Yash ला इथे अडकवलंय त्या प्रकारे अरुंधतीला देखील त्यांनी अडकवलंय. या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या नाही? तुम्ही Police आहात ना, तुमचं काम तुम्हाला नीट करता येत नाही का? असं म्हणताच आता मात्र ते Police माफी मागू लागतात आणि म्हणतात की सॉरी मॅडम, लगेचच आम्ही त्यांना सोडतो असं म्हणताच आता अरुंधतीला लगेचच पोलिसांनी सोडवलेलं असतं. दुसरं आता Yash च्या बाबतीत सुलेखाताई बोलत असतात की सुलेखाताई म्हणत असतात तुम्ही त्यांना अटक केलीये, परंतु तुम्ही त्यांना कोणत्या कारणाखाली अटक केलीये? तेव्हा मात्र आता जीवे मारण्याच्या धमकीबद्दल कंप्लेंट आलेली होती असं मात्र सुलेखाताईंना त्या म्हणत असतात. तेव्हा मात्र सुलेखाताई म्हणतात की मी 2 मिनिटं Arundhati मॅडमशी बोलते. तेव्हा मात्र ती अरुंधतीशी बोलत असते. सुलेखाताई म्हणते की नेमकं काय झालंय? तेव्हा मात्र Arundhati घडलेला सगळा प्रकार आता सुलेखाताईंना सांगते की कशा प्रकारे तिच्या ग्लासमध्ये संजनाने मिक्स करण्याचा प्रयत्न केला होता, जेणेकरून संजनाने विष मिक्स करण्याचा प्रयत्न केला होता, जेणेकरून माझा गळा कायमचा बंद होईल, माझा आवाज कायमचा निघून जाईल आणि मी कायमची मुकी होऊन जाईल, हाच तिचा याच्या मागे उद्देश होता. त्यावेळेस मात्र सुलेखाताई पोलिसांना म्हणत असतात की आमची देखील एक चॅप्टर केस नोंदवून घ्या, आम्ही देखील एक केस नोंदवतोय. अरुंधतीवरती संजना देशमुख आणि अनिरुद्ध देशमुख या दोघांनीही जीव घेण्याचा प्रयत्न केला, तिच्या दुधामध्ये विष मिक्स करण्याचा प्रयत्न केला. योगायोगाने ती पावडर चेंज झाल्यामुळे आमच्या आशिलाचा जीव वाचला, अदरवाईज ती आज आपल्यात नसती, अशी आता गंभीर केसचा आरोप हा आता मात्र केलेला असतो. आता ही केस हाफ मर्डरच्या सेक्शन मध्ये घ्या असं सुलेखाताई म्हणतात, कारण की त्यांनी दुधामध्ये ते मिक्स केलेलं होतं आणि ते Arundhati यांना प्यायला देखील दिलेलं होतं. याला चॅप्टर केस म्हणतात. आणि आता या केसच्या अंडर आता तुम्हाला त्यांना देखील अटक करावी लागेल असं आता मात्र सुलेखाताईंनी सांगितलेलं असतं. Police म्हणतात की ठीक आहे मॅडम. आता मात्र सुलेखाताईंनी अरुंधतीला तर सोडवलेलं असतं, परंतु Yash मात्र अजून बिचारा आतमध्येच अडकलेला असतो. दोघेही जाताना भेटतात त्याला आणि सांगतात की काळजी करू नको, तुला लवकरात लवकर सोडू. आणि असं म्हणतच आता मात्र सुलेखाताई आणि Arundhati बाहेर आलेले असतात. आणि मात्र आता ते जेव्हा घरी जाते Arundhati, तेव्हा मात्र अन्या आणि संजनाचं थोबाड बघण्यासारखं होतं. तेवढ्यातच Police येतात आणि म्हणतात की संजना देशमुख आणि अनिरुद्ध देशमुख तुमच्या विरुद्ध देखील एक कंप्लेंट आहे, तुम्हाला देखील आता आतमध्ये Police स्टेशनमध्ये यावं लागेल, हाफ मर्डरचे तुमच्यावरती कलम देण्यात आलेले आहेत. तेव्हा मात्र आता अन्या आणि संजना दोघेही पूर्णपणे घाबरून गेलेले असतात, दोघेही हादरलेले असतात. आता 5 मिनिटांपूर्वी आनंद व्यक्त साजरा करत असलेले आता मात्र क्षणात आतमध्ये जाणार असतात. तेव्हा मात्र आता पुढे नेमकं काय होणार, Yash बाहेर सुटणार की नाही आणि अन्या आणि संजनाचं पुन्हा काय होणार हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. आता मात्र चांगलंच अरुंधतीने अन्या आणि संजनाचं थोबाड ठेचलेलं असतं.
आणि सुरेखाताई आहे म्हटल्यावरती यशला काही घाबरण्याची काळजी नाही, हे मात्र आपल्याला चांगलंच माहिती आहे. तर मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.